नमस्कार, सरिताज किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत चाटसाठी लागणाऱ्या बेसिक चटणीज, म्हणजे कोणत्याही चाटसाठी आपण यूज करतो ती हिरवी पुदिन्याची चटणी आणि चिंच गुळाची आंबट गोड म्हणजेच लाल चटणी. तर उन्हाळा सुरू होतोय, चाटसाठी आपण या चटण्या यूज करणार, चाटचे प्रकार होतच राहणार कारण ते पोटाला थंडावा देतात. तर आपण पहिल्यांदा बघणार आहोत हिरवी म्हणजेच पुदिन्याची चटणी. तर ही चटणी तुम्ही साधारण दोन ते तीन दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि हवी तेव्हा वापरू शकता. तर यासाठी लागणारं साहित्य इथे मी घेतलेलं आहे, एक कोथिंबीरीचा बंच घेतला, ही साधारण दोन मुठी कोथिंबीर असेल. त्याचबरोबर मी घेतलेली आहेत दहा ते बारा पुदिन्याची पानं, हे दोन्ही मी स्वच्छ धुवून घेतले. चवीपुरतं मीठ आहे, दोन टेबलस्पून साखर घेतली आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात, अर्ध लिंबू घेतलं आहे आणि याचबरोबर मी इथे घेतलेलं आहे दोन टेबलस्पून फ्रेश दही. लक्षात ठेवा, दही हे आंबट नसावं, ते फ्रेश असलं पाहिजे, कारण दह्याने काय होतं, ह्या सगळ्या स्ट्रॉंग चवी असतात, पुदिन्याचा जो स्ट्रॉंग वास असतो, चव असतं, त्याला थोडं माइल्ड ठेवतं आणि त्यामुळं आपल्या चटणीची चव खूप छान येते. तर आता आपण सुरुवात करूया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घेऊयात कोथिंबीर, पुदिन्याची पानं, दही सोडून सगळे Ingredients आपल्याला यामध्ये ॲड करायचे. हिरवी मिरची, तुम्ही मिरची तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, साखर आणि चवीपुरतं मीठ. तसंच इथे मी जे अर्ध लिंबू आहे ते पिळून घेते. जर लिंबू पिळताना त्याच्या बिया पडल्या तर त्या बाजूला काढाव्यात, नाहीतर त्या कडवट लागतील. तर आता यामध्ये मी एक साधारण एक दोन ते तीन टेबलस्पून पाणी घालते आणि याची फाईन पेस्ट बनवून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण घालूयात फ्रेश दही आणि याला फक्त आपण थोडंसं फिरवायचं आहे, म्हणजे फक्त दही मिक्स होईल एवढंच फिरवायचं आहे. तर अशा प्रकारे मी अगदी हलकंसं फिरवून ही चटणी बनवून घेतलेली आहे. याला आपण एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. तर अशा प्रकारे तयार आहे आपली हिरवी पुदिन्याची चटणी. ही तुम्ही दोन ते तीन दिवस फ्रीजमध्ये ठेवून स्टोअर करू शकता. तर आता आपला पुढचा चटणीचा प्रकार आहे चिंच गुळाची आंबटगोड चटणी किंवा चाटसाठी जी लाल चटणी आपण यूज करतो, ही चटणी तुम्ही दोन महिने फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तर यासाठी मी इथे घेतलेली आहे पन्नास ग्रॅम चिंच आणि पन्नास ग्रॅम गूळ. मी इथे दोन्ही गूळ आणि चिंच समप्रमाणात घेतले कारण ही चिंच फार आंबट नाही आहे. जर तुमची चिंच जून झाल्यामुळं जास्त आंबट असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवू शकता किंवा तुमच्या आवडीप्रमाणे गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तसेच आपल्याला लागेल एक टेबलस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड, अर्धा टेबलस्पून काळी मिरी पूड, एक टेबलस्पून लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ. तर पहिल्यांदा आपल्याला चिंच स्वच्छ धुवून अर्धा तास साध्या किंवा कोमट पाण्यात भिजू घालायची. तर इथे मी चिंच स्वच्छ धुवून अर्धा तास भिजवून घेतलेली आहे, ती व्यवस्थित भिजलेली आहे. आता एक कढई गरम करायला ठेवली, त्यावर आपण ही भिजलेली चिंच घेऊयात. पाणीही आपल्याला घ्यायचं आहे कढईमध्ये. आणि आता हाय फ्लेम करून आपण याला उकळी येण्याची वाट बघूया. तर याला उकळी आलेली आहे. चिंच व्यवस्थित आपल्याला चमच्याने छान मऊ करून घ्यायची. तर आता आपण एक पाच ते सहा मिनिटं या चिंचेला मंद आचेवर शिजवून घ्यायचे. तर ही चिंच शिजलेली आहे. आपण आता हिला एका बाउलमध्ये काढून मी थंड करून घेतले आणि थंड झाल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये याला फिरवून हिचा पल्प बनवून घेणार आहे. तुम्ही वाटल्यास थोडं पाणी ॲड करू शकता. तर एका बाउलमध्ये घेऊयात स्ट्रेनर आणि हा जो चिंचेचा पल्प आहे म्हणजे मिक्सरमधून जे आपण बारीक करून घेतली आहे चिंच, तिला आपण स्ट्रेन करू, म्हणजे अगदी छान मऊ पल्प बनेल आणि चिंचेतल्या ज्या काड्या असतात किंवा कचरा असतो तो निघून जाईल. त्यासाठी मी थोडंसं पाणी ॲड करते, म्हणजे पटकन आपला पल्प रेडी होईल. तर तुम्ही बघू शकता चिंचेतला जो चोथा आहे, जो गाळ आहे तो व्यवस्थित बाजूला झाला आहे आणि छान मऊ असा पल्प रेडी आहे. तर आता आपण याच पल्पचा वापर करून चटणी बनवायला घेऊया. तर एक कढई गरम करायला ठेवली, त्यावर आपण पल्प घ्यायचा आहे आणि याला उकळी येण्याची वाट बघायची. तर याला उकळी आली की गॅस कमी करायचा आहे आपल्याला आणि हे एकदा हलवून घेऊया. आणि मग यामध्ये जो गूळ आहे तो चिरून घालायचा आहे किंवा फोडून घालायचा आहे. तर अशा प्रकारे मी गूळ सुरीने चिरून घालते. याच वेळी हवं असल्यास तुम्ही पाणीही ॲड करू शकता, म्हणजे तुम्हाला कन्सिस्टन्सी जर पातळ हवी असेल तर. तर हे दोन्ही आपण व्यवस्थित मिक्स करूया. गूळ जेवढा आपल्याला बारीक करता येईल तेवढा करायचा आहे आणि चिंच आणि गूळ आपण मंद आचेवर एक पाच ते सात मिनिटं छान शिजवून घेऊया. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता पाच ते सात मिनिटांनी चिंच आणि गूळ छान एकजीव झाले आणि छान रटरट शिजतंय. आता यामध्ये आपण मसाले घालूयात. काळी मिरी पूड, लाल तिखट, चवीपुरतं मीठ. इन्ग्रेडियंटची लिस्ट आणि प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे आणि जिरेपूड. हे सगळं छान मिक्स करायचं आहे आणि मंद आचेवर आपल्याला एक दोन मिनिटं मसाल्यांबरोबर चिंच आणि गूळ शिजवून घ्यायचं आहे. दोन मिनटं झालेली आहेत आणि आपली चिंच आणि गुळाची चटणी छान तयार झाली आहे. तर मी आता गॅस बंद करते आणि या चटणीला मी बाउलमध्ये काढून थंड करून घेते. तर तयार आहे चिंच गुळाची आंबटगोड चटणी. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा, या दोन्ही रेसिपी ट्राय करा, चाटसाठी वापरा आणि कशी झाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा छान रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.